आज अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ला शुभारंभ झाला अरिहंत सुपर मार्ट या भव्य दिव्य किराणा शॉपचा. आजपासून हे शॉप गिराईकांच्या सेवेत झाले दाखल. आपलं सर्वांचं स्वागत आहे बोला धरणेश्वर लाईव्ह चॅनल न्यूजमध्ये. बी एम गुरवचा आपला सर्वांना नमस्कार. होणार होणार होणार, शुभारंभ होणार या प्रतीक्षेत असलेल्या अरिहंत सुपर मार्ट या भव्य दिव्य किराणा शॉपचे आज रोजी सत्यनारायणाची पूजा अर्चना करून ग्राहकांच्या सेवेमध्ये हे अरिहंत सुपर मार्ट आजपासून दाखल झालेले आहे. हे सुपर मार्ट दुकान शंभर फूट लांब, तीस फूट रुंद या जागेमध्ये स्थापित झालेले असून येथे सर्व दर्जेदार प्रकारचा किराणा, गहू, तूर डाळ, रवा, साखर, गुळ, पॅकिंगमधील सर्व वस्तू, कॉस्मेटिक वस्तू, दही, ताक, लोणी, पनीर, श्रीखंड अशा थंड प्रमाणातील नामांकित वस्तू या दुकानामध्ये उपलब्ध आहे. घर संसारिक छोट्या मुलाकरिता उत्तम दर्जाचे चॉकलेट, खारी, टोस्ट अशा दर्जेदार वस्तूचे जे लोकांच्या मनात ते अरिहंत या दुकानात. आज सत्यनारायणाची पूजा अर्चना श्री निलेश प्रकाशजी चोरडिया व सौ चोरडिया यांच्या हस्ते करण्यात येऊन पुरोहित जोशी फत्तेपूर यांच्या मंत्रोच्चारामध्ये संपन्न झाली. आजचा प्रत्येक ग्राहक किराणा सामान घेण्याकरिता नंबर लावून प्रथमच दिवशी घेतला. त्यामध्ये अरिहंत ज्वेलर्सचे जैन यांनी एक हजार रुपयाचा किराणा घेतला. त्यानंतर फत्तेपूर नगरीचे स्थानिक नागरिक सुभाष भाऊ फिरके यांनी सुद्धा नातवंडाकरता चांगल्या दर्जाचे चॉकलेटस, टोस्ट ब्रेड घेतले व या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला फत्तेपूर नगरीचे प्रथम नागरिक अर्थात सरपंच श्री पुन्हा शेजुळेजी, बबलू सेठ भन्साली, मनोजजी चोरडिया, विकास कोचर, कल्पेश सेठ चोरडिया, मुन्ना शर्माजी, सदन कास्तकार पंडित डॉक्टर बाळू सेठ भन्साली, फत्तेपूर नगरीतील सर्व जैन समाज बांधव, पत्रकार बांधव, राजकीय क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यापारीगण, सर्वसाधारण माणसांनी या कार्यक्रमाला हजेरी लावून चांगल्या प्रकारे या कार्यक्रमांना शोभा आणली. हा कार्यक्रम एकदम व्यवस्थितपणे पार पडला असून या अरिहंत सुपरमार्टचे संचालक आहेत निलेश प्रकाशजी चोरडिया, धीरेंद्र निलेशजी चोरडिया फत्तेपूरकर. कोठे आहे मित्रांनो सुपर मार्ट हे दुकान? सुपर मार्ट हे दुकान आहे गजबजलेल्या चौकामध्ये, एस टी स्टँड नंबर एक, फत्तेपूर नगरीमध्ये. या सुवर्णसंधीचा फायदा घ्या व आपल्याकरिता निवडक किराणा वस्तू, चांगला दर्जेदार माल घेऊन जा. सर्व चांगल्या वस्तू, दर्जेदार किराणा मिळण्याचं एकमेव दालन म्हणजेच अरिहंत सुपर किराणा मार्ट, फत्तेपूर. कोठे?